व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजकारणाची पातळी घसरलेली आहे, महाराष्ट्राची संस्कृती, राजकीय संस्कृती बिघडवण्यात आलेली आहे आणि याचं सगळं खापर जे आहे ते देवेंद्र फडणवीसांवर फोडलं जातं, भारतीय जनता पक्षावर फोडलं जातं. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं जेव्हा नाव अशा गोष्टींसाठी घेतलं जातं ना, तेव्हा थोडंसं आश्चर्य वाटतं. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत कधीही देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातून अपशब्द ऐकू आलेले नाही. बोलताना ते अत्यंत सांभाळून बोलतात. ते जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्यावरचे संस्कार देखील जाणवतात. आपल्या विरोधकांना सुद्धा ते मान देतात, कधीच असा त्यांचा कचरा वगैरे करत नाही. विरोधकांवर टीका जरी करायची असेल तरी त्यांची शब्दांची निवड ही उत्कृष्ट असते. मात्र याच्या अगदी उलट आणि विपरीत जर कोणी वागत असेल तर तो आहे उबाठा गट आणि उबाठा गटामधला बेताल भोंगा म्हणजेच sanjay raut. आता या राऊतांनी Narendra Modi आणि अमित शहा यांचे बाप काढलेत आणि एक विधान केलेलं आहे. ते विधान काय आहे, कशामुळे यांनी अचानकच मोदी शहा यांचे बाप काढले, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सगळं दाखवणारच आहोत, ती व्हिडिओ क्लिप सुद्धा दाखवणार आहोत. मात्र या भोंग्याला सहन करण्या अगोदर काही क्षणचित्र आम्ही दाखवत आहोत, ती बघून घ्या. मित्रांनो, marathwada मध्ये अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण कल्पना देखील करू शकत नाही इतकी परिस्थिती भीषण झालेली आहे. घरं पडली आहेत आपल्या बळीराजाची, बायको लेकरं वृद्ध माता पिता घेऊन तो बळीराजा चक्क गोठ्यात झोपतोय. गोठ्यातच्या पण भिंती पडल्यात, जनावर मिळत. ते काही फोटोज आम्ही जे दौरा केला होता ते तुम्हाला मुद्दाम दाखवलेले आहेत की तुम्हाला या भीषण परिस्थितीची कल्पना यावी यासाठी. घराच्या घर कोसळलेत, विजेचे खांब वाकडे झालेले आहेत, छप्पर नाहीये काही घरांवर, काही कशाला पुष्कळ घर असे जे उद्ध्वस्त झाले, संसार रस्त्यावर आलेत अक्षरशः. मित्रांनो, विनंती आहे, आपल्यातर्फे आपल्याला जे काही शक्य आहे ते सगळं आपण त्यांच्यासाठी करत आहोत. तेव्हा तुम्ही सुद्धा थोडं मन मोठं करून दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर ते उद्ध्वस्त झालेले संसार सावरण्यासाठी जे योगदान देऊ शकता, जे सहकार्य पाठवू शकता, मदत देऊ शकता ते अवश्य द्या मित्रांनो. आज एक एक रुपया अत्यंत गरजेचा आहे त्यांच्यासाठी. आपण त्या उद्ध्वस्त झालेल्या संसारांना सावरण्यासाठी, त्यांच्या घरावर छप्पर लावण्यासाठी मेहनत घेत आहोत मित्रांनो. तुमच्याकडून सहकार्य, मदत याची अपेक्षा आणि खात्री देखील आहे. तेव्हा ट्रान्झॅक्शन केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर नक्की टाका, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल. आता भोंग्याने नेमके अमित शहा आणि नरेंद्र दामोदरदास मोदी यांचे बाप कसे काढले बघून घ्या.
माननीय उद्धवजी, आपण आलेलात, आपण आमचे नेते आहात. हे जे जमलेलं सैन्य आहे हे तुमच्यासाठी इथे आलेलं आहे. तुम्ही आमचे सेनापती आहात. या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कशाची. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, तुमच्या लढाईमध्ये सोबत आहोत, हे सांगण्यासाठी हा आजचा मेळावा आहे. SHIVSENA आपलीच, SHIVSENA आपलीच राहील. मोदी आणि शहांचे शंभर बाप खाली उतरले तरी SHIVSENA आपल्यापासून कोणाला हिरावून घेता येणार नाही.
हल्ली दिवसभर बोंबलणाऱ्या वाजणाऱ्या या भोंग्याचं म्हणणं असं आहे की मोदी आणि शहा यांचे शंभर बाप जरी खाली आले तरी देखील ते SHIVSENA आमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही, हिसकावून घेऊ शकत नाही आणि SHIVSENA संपवू शकत नाही. मोदी आणि शहा यांना गरजच काय आहे असं काही करायची, जेव्हा तुमच्या या टोळीमध्ये तुम्ही स्वतः आहात, म्हणजेच भोंगा स्वतः आहेत, वेताळ बडबड करणाऱ्या अंधारे आहेत, शिवाय ही चांडाळ चौकडी आहेच आजूबाजूची, आणि उरलं सुरलं बाळासाहेब ठाकरे यांची लिगसी संपवण्याचं काम दस्तूर खुद्द aaditya thackeraay आणि uddhav thackeray करतायत ना. मग SHIVSENA संपवण्यासाठी अमित शहा आणि नरेंद्र दामोदरदास मोदी यांना विशेष प्रयत्न करण्याची गरजच काय? ऑलमोस्ट आतापर्यंत SHIVSENA भोंग्याने संपवून दाखवलेलीच आहे.
आणि uddhav thackeray यांना बारामतीच्या करामती काकांच्या नादी लावलं आणि करामती काकांनी त्याचा वापर करून घेतला, भोंग्याचाही वापर करून घेतला आणि uddhav thackeray यांना उद्ध्वस्त ठाकरे बनवून टाकलं. नुकताच यांचा तो निराधार मेळावा झाला. त्या निराधार मेळाव्यामध्ये यांनी वोट चोरीचं प्रकरण सुद्धा खूप लावून धरलं. मात्र राहुल गांधी आता तिकडे शांत बसलेले आहेत वोट चोरी प्रकरणावरून आणि महाराष्ट्रातले हे सगळे नेते आता सुरू झालेले आहेत. आणि येऊन जाऊन नरेंद्र मोदी यांच्यावर बोलणे, अमित शहा यांच्यावर बोलणे, म्हणजे uddhav thackeray नाही का बोलले आता अनाकोंडा mumbai गिळंकृत करायला निघालेले आहेत वगैरे वगैरे वगैरे. ऍक्च्युली या अगोदर ज्या बीएमसीच्या निवडणुका झाल्या होत्या तेव्हा SHIVSENA जी एकत्र एकसंघ SHIVSENA होती तेव्हा यांना चौऱ्याऐंशी जागा जिंकता आल्या होत्या आणि भाजप ब्याऐंशीवर होता तेव्हा. मात्र तेव्हा जर देवेंद्र फडणवीस यांनी मनात आणलं असतं तर बीएमसी तेव्हाच भारतीय जनता पक्षाच्या हातात असती. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या बऱ्याच वर्षांच्या मैत्रीला जपत आणि uddhav thackeray यांचा मान ठेवत मोठ्या मनाने बीएमसी देऊ केली. महापौर, स्थायी समिती, सगळं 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 काही उद्धव ठाकरेंच्या हातात. पण हेच uddhav thackeray कसं बोलतात? नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये एकेरी उल्लेख करायचा आणि यांना जर कोणी काही बोललं तर यांच्या अंगाचा लगेच तिळपापड होतो. भोंग्याबद्दल तर कायच बोलावं, सतत तोंडामध्ये अर्वाच्य शिव्या असतात. त्याचं कारणही तसंच आहे की सतत डोक्यामध्ये विचारही तसेच घाणेरडे असतील, त्याच्याचमुळे असं कृत्य यांच्याकडून सातत्याने घडत असावं. आजपर्यंत एकदाही सुसंस्कृतपणे भोंगा बोललेला आहे असं एकदाही जाणवलेलं नाही. कमाल बघा मित्रांनो, जेव्हा हे सत्तेत होते, सत्ता उपभोगत होते भाजपसोबत, तेव्हा हेच भोंगा राऊत, हेच uddhav thackeray नरेंद्र मोदी यांची वारेमाप स्तुती करत होते. आणि आज सत्ता गेल्यामुळे या सगळ्यांच्या डोक्यावर असा काही परिणाम झालेला आहे की जळी स्थळी काष्ठी पाषाणी यांना भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा दिसायला लागलेले आहेत.
हिंदीमध्ये ती कहावत आहे ना, पाणी पी पी के कोसना, त्यातला यांचा हा असला प्रकार चालू आहे. कदाचित या देशाच्या पंतप्रधानांवर, गृहमंत्र्यांवर, राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर जोपर्यंत पातळी सोडून ही लोक टीका करत नाहीत, कदाचित अन्नाचा घास यांच्या नरड्याखाली जात नसावा, पाण्याचा घोट गिळला जात नसावा, म्हणूनच हे असे वागत असाल असा आमचा काय असेल. अर्थात नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे बाप काढून आपण किती असंस्कृत आहोत आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला आपणच बट्टा लावलाय, आपणच घोडा लावलाय, हे भोंग्याने परत एकदा सिद्ध केलेलं आहे. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. नेहमीप्रमाणे अपेक्षेप्रमाणे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस किंवा अमित शहा यांच्या या बेताल बडबडीला, या असंस्कृत असभ्य बोलण्याला मुळीच थारा देणार नाही, भीक घालणार नाही, लक्षही देणार नाही. परंतु हे लोक स्वतःच स्वतःच्या हाताने स्वतःचा कसा ऱ्हास करून घेत आहेत हे आजच्या या व्हिडिओमधून दाखवायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो, marathwada मधल्या अतिवृष्टीग्रस्त भागामध्ये खूप भीषण परिस्थिती आहे. बळीराजा त्रस्त आहे, उद्ध्वस्त आहे, संसार रस्त्यावर आलेत. इतकी वाईट परिस्थिती आहे की बायको लेकर घेऊन त्या बळीराजाला गोठ्यात झोपावं लागतंय. का तर घराचे छप्पर उडून गेलं मित्रांनो. आणि ही परिस्थिती marathwada तल्या अनेक गावांमधल्या अनेक घरांची झालेली आहे, ज्याचा दौराच केला आम्ही आणि त्यातली काही छोटी क्षणचित्र तुम्हाला दाखवली. का तर त्या भीषण परिस्थितीची कल्पना यावी, त्याचा अंदाज यावा म्हणून. हात जोडून कळकळीची विनंती मित्रांनो, आपण ते उघड्यावर आलेले संसार सावरण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहोत. त्यांच्या घरावर पत्रे बसावेत, घरामध्ये वीज यावी, गरजेचं सामान त्यांना देता यावं, यासाठी आपले शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. यामध्ये तुम्ही देखील मन मोठं करून सहभाग नोंदवावा यासाठीच हे कळकळीचं आवाहन आणि विनंती आहे. तेव्हा दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जो काही सन्मान निधी, सहयोग निधी तुम्हाला पाठवता येऊ शकतोय त्या बळीराजाच्या उद्ध्वस्त झालेल्या संसाराला सावरण्यासाठी अवश्य पाठवा. आम्हाला खात्री आहे आणि अपेक्षा देखील आहे. आम्ही खूप आतुरतेने आपली वाट बघत आहोत आपल्या मदतीची. तेव्हा ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या Whatsup नंबरवर तो स्क्रीनशॉट नक्की पाठवा.
म्हणजे आपल्या इथचा ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन ठेवता येईल. तेव्हा मित्रांनो, मन मोठं करून पुढे या, एवढीच पुन्हा एकदा विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.